आता आपण श्री महाकालेश्वर मंदिरापासून निघालेलो आहे आणि चाललो आहे आपण आता काळभैरवनाथाला. हा महाकालेश्वर मंदिराच्या आसपासचा परिसर आहे. बंद कर. कुठले आहेत?
काय ना काय आमच्या पानजणीचं भैया.
अहो कोणत्या गावचे आहेत म्हणलं? हो
कोणा कोणा दिले पाच.
हो कोणत्या गावचे?
इंदूर पाबळ, इंदूर,
हा इंदूर. कोणता जिल्हा आला?
सुळे तालुका, पुणे जिल्हा.
पुण्यातून आले का? कुठून आले तुम्ही?
आम्ही पुण्यावरनं.
पुण्यावरनं.
हा,
कशा आले कसे आले?
रेल्वेनी.
रेल्वेनी.
हा,
किती खर्च आला?
आता ते त्यांना माहिती, आम्हाला त्यांनी आणलेले जवळजवळ तीन हजार लोक.
तीन हजार लोकांना?
हा, ते आता निवडणुकीला उभं राहायचे म्हणून यात्रेला आणले.
काय करतात ते? अच्छा, <laughs> बरोबर आहे ना.
खरं बोलाय काय हरकत आहे?
हे जे मला यांनी शंभर रुपयाला दिलेलं आहे ना, हे इथंच ह्या बाजारामध्ये पन्नास रुपयाला पण मिळतं आहे. म्हणजे बघा तुम्ही की आपल्या श्रद्धेचा खूप गैरफायदा घेतला जातोच, पण आता त्याला काय पर्याय नाही. आपण नवीन असतो ह्या ठिकाणी, माहीत नसतं. गाडीच्या मागं गाडी नेली मी पार्किंगसाठी, पण ते मला माहीत नव्हतं की हे पार्किंगचे हे आहे. हे बघा, हे सगळे धागे बांधलेले तिथं बॅरिकेडला, ते पण नवस पूर्ण होत असतील म्हणून त्यांनी बांधून ठेवले इथं. आणि एकाने बांधले की सगळे बांधतात. आता ही बाटली उद्या बाटल्या पण दिसायला लागतील. श्री काल भैरव मंदिर आलेलं आहे आता.
काय सांगून काय केलं?
खूप गर्दी आहे काल भैरव मंदिराला. या गेटनी बाहेर जायचं आहे.
आपण आता श्री काल भैरवनाथाचं दर्शन घेऊन इथून निघालेलो आहे. आता आता पुढचा प्लॅन अजून काही ठरलेला नाही आहे. आणि हां, जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जसं मी बेल्ट लावायला विसरलो नाही तसं. परत भेटा Nagari Nagari YouTube channel. Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी युट्यूब चॅनल. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.